महाराष्ट्राचे सुसंस्कृत नेते, त्याच्यानंतर राजकारणातील कूटनीतिकार, विकासाभिमुख मुख्यमंत्री devendrafadnavis आज हे विधानसभेच्या पटलावर एक निवेदन करणार आहे. ते निवेदन म्हणजे स्वतः devendrafadnavis, त्याच्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण या एकूणच प्रतिष्ठेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे. शर्मेने मान खाली जावी अशा प्रकारचं प्रकरण आहे ते हनी ट्रॅप प्रकरण. या हनी ट्रॅपमध्ये जे आजी माजी मंत्री आहेत, जे आजी माजी अधिकारी आहेत, जे ठेकेदार आहेत, त्यांनी काय उद्योग करून ठेवलेला आहे. महाराष्ट्र सरकारमधील गोपनीय कागदपत्रांचा कुठे त्याचं वाटप केलेलं आहे, त्याच्यावरून कोणकोणते उद्योग केलेले आहेत आणि हे सगळं घडवून आणण्यासाठी ज्या महिलेने हा उद्योग केलेला आहे, कृत्य केलेलं आहे, ती महिला होमगार्ड या जवान दलातील एक माजी एक कर्मचारी, तिच्या सोबत वकील महिला आहे, अल्पवयीन अल्पवयीन मुली आहेत. ही सगळी जी गँग आहे जी हनी ट्रॅपमध्ये अडकवते, या गँगने कशा प्रकारे अधिकाऱ्यांना, मंत्र्यांना, ठेकेदारांना ब्लॅकमेल केलेला आहे आणि करोडो रुपयाची मालमत्ता जमवलेली आहे, खंडणी गोळा केलेली आहे. त्यांचे व्हिडिओ वगैरे सगळं, म्हणजे नग्न अवस्थेतील सगळं छायाचित्र, चॅटिंग वगैरे ते सगळं या महिलांकडे आहे. आणि मग आता या महिलांनी आम्हाला अडकवलेलं आहे असं म्हणून एक तक्रार ठाण्याला नोंद झाली. मग ती ही जी तक्रार आहे, एकमेव तक्रार, कारण प्रत्येकाला आपल्या आबरूची चिंता आहे. अडकलेले तर सगळेच आहेत. लेदर करन्सीचा वापर कशा प्रकारे महाराष्ट्रात हा होतो आहे याचं एक उत्तम घाणेरड्या प्रकारचं उदाहरण म्हणजे हनी ट्रॅप आहे. आकडा बहात्तर सांगितला जातोय, बहात्तर जण अडकलेले आहेत, अनेक जण तसे अडकलेले आहेत, त्याला कारण ते स्वतः आहेत. आता आबरू महाराष्ट्राची चव्हाट्यावर मांडली गेलेली आहे.
अशा परिस्थितीमध्ये विरोधी पक्षाच्या नेत्यांनी विधानसभेच्या सभागृहामध्ये विधानसभेच्या अध्यक्षांना कायदेशीर आव्हान दिल्यानंतर अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सरकारला निवेदन करण्याचा आदेश दिलेला आहे. आता आज काय सरकार निवेदन करतंय याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष. आता rajthackeray हे एक मोठे तालेवार नेते आहेत. इगतपुरीला त्यांचं शिबिर होतं, अनौपचारिक गप्पा ते मारत होते. मग ठाकरे बंधू एकत्र येणार की नाही वगैरे काय असं वगैरे सगळं बोललं जात होतं. मग पत्रकारांवर काहीसे ते नाराज होते. मग ते म्हणले तुम्ही नको ते विधान माझ्या तोंडी का घालताय वगैरे असं ते गप्पा मारत होते. आणि ते तुम्ही तर खरं बातम्यांचा पाठपुरावा केला पाहिजे जे घडतंय. आणि मग असं त्यांनी अनौपचारिकरित्या हनी ट्रॅप बद्दल थोडीशी माहिती दिली, अशी चर्चा आहे. मग आता rajthackeray असो, नाना पटोले असो, devendrafadnavis असो, उद्धव ठाकरे असो, जयंत पाटील असो, कोणत्याही पक्षाचा कोणताही नेता असो, त्या नेत्याने महाराष्ट्रामध्ये ही जी काही बदनामीकारक मोहीम सुरू झालेली आहे, केली गेलेली आहे, आणि त्यासाठी आपल्याच आजूबाजूचे लोक कसे जबाबदार आहेत आणि ते किती बेजबाबदारीने वागले आहेत हे याची त्यांना दखल घ्यावी लागणार आहे. आणि त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. तसंच याच्यामध्ये कोण कोण मंत्री अडकलेले आहेत, कोण कोण अधिकारी आहेत हे देखील बघावं लागणार. तर नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, आता म्हणायला म्हणजे कुठली अवमानकारक बोलायचं नाहीये कुठल्या धर्माबद्दल वगैरे, हे आधीच सांगतो. कारण ब्रह्मदेवाला देखील मेनकेने मोहामध्ये पाडलं होतं, तो हनी ट्रॅप मानायचा का त्याला? मग आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सदाचरणाचे सातत्याने धडे देत असतात. devendrafadnavis यांनी ते लहानपणापासून गिरवलेले आहेत, आता त्यांना ते निवेदन करावं लागणार आहे. मग आता संरक्षण खातं हे अतिशय महत्वाचं. हे उदाहरण हे जे मी सांगणार आहे ते यासाठी की हनी ट्रॅप म्हणजे नेमकं काय या याचा खुलासा करण्यासाठी हे सांगतोय उदाहरण. त्या उदाहरणाचा आणि या सध्या जे चालू आहे प्रकरण त्याचा काहीही संबंध नाही. आता हे जे D R D O जे आहे, पुण्याला संरक्षण खात्याच्या विषयी संशोधन करणारी संस्था आहे, मोठी मान्यवर संस्था आहे, ती भारतामधली एकमेव संस्था आहे. त्याच्यामध्ये डॉक्टर प्रदीप कुरुलकर हा एक ज्येष्ठ अधिकारी होता, जो राष्ट्रभक्त विदा सावरकर यांच्याविषयी तो व्याख्यान देत असायचा. हा पाकिस्तानी महिलेच्या प्रेमामध्ये पडला, म्हणजे तो हनी ट्रॅपमध्ये अडकला. आणि मग हा अधिकारी जो आकाश लॉन्चर, अग्नी, ब्रह्मोस किंवा ड्रोन उपकरणं अशा विषयीचं संशोधन करत होता, त्यांनी ती कागदपत्र त्या महिलेच्या हातामध्ये सोपवले सोपवले आणि त्याच्यामुळे या कुरुलकरवर कारवाई झालेली आहे. आता हा मूळ राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारसरणीचा, अर्थात हा अमुक एका पक्षाचा, अमुक एका विचारसरणीचा असं म्हणून कोणालाही जबाबदार धरलं म्हणजे त्या त्याचा काही संबंध येत नाही, ते व्यक्तिगत असतं. तसं कुरुल कुरुलकर हे व्यक्तिगत दोषी ठरले. आता काय झालेलं आहे, आता एक स्वयंसेवकच महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे, त्याच्यामुळे त्यांना ती जास्त काळजी घ्यावी लागणार आहे की आपलं सरकार आहे. आता याच्यामध्ये कोण आजी माजी मंत्री आहे, कोण अधिकारी आहे हा भाग वेगळा, पण एक महाराष्ट्राचा पालक म्हणून, प्रथम नागरिक म्हणून आपली जबाबदारी आहे आणि त्याला ते तोंड द्यावं लागणार आहे. आता काल विधानसभेमध्ये काय घडलेलं आहे, विधानसभेमध्ये नाना पटोले यांनी तो लाल पेन ड्राईव्ह आणला. जसा devendrafadnavis यांनी विरोधी पक्ष नेता म्हणून गृहमंत्री असलेल्या अनिल देशमुखांच्या संबंधाने एकदा तसाच पेनड्राईव्ह पेनड्राईव्हचा बॉम्ब टाकला होता, त्याचप्रमाणे नाना पटोले यांनी हा बॉम्ब काल टाकला. त्यावेळेला गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी जे काही बाहेर बाहेर वक्तव्य केलं होतं, अहो असं काही दाखल झालेलं नाही, कुठले गुन्हे नाहीत आणि ठाण्यामध्ये जो काही एकमेव गुन्हा दाखल झाला होता तो परस्पर संमतीने सामंजस्याने तो परत घेण्यात आलेला आहे, त्याच्यामुळे हे जे काही बोललं जात आहे वगैरे हे काही रेकॉर्डवर आलेलं नाही, अशा प्रकारचं त्यांनी निवेदन केलेलं होतं आणि हे निवेदन करून ते नेहमीप्रमाणे फसले. जसं स्वारगेटला तो बलात्काराचं प्रकरण गाजलं होतं त्यावेळेला ते जे म्हटले होते की हे परस्पर संमतीने झालेलं आहे वगैरे, ते वादामध्ये अडकले होते, तसेच आता ते पुन्हा एकदा अडकले. मग त्यांच्या संरक्षणासाठी उपमुख्यमंत्री eknathshinde धावून आले, ते म्हणले हे सगळं जबाबदारीने पाहिलं जाईल वगैरे असं त्यांनी खुलासा केला. तोपर्यंत संजय राठोड हे उभे राहिले होते. म्हणजे ज्या वेळेला जयंत पाटील, भास्कर जाधव, नाना पटोले यांनी हा मुद्दा सभागृहामध्ये अतिशय उच्च रवामध्ये मांडला त्यावेळेला सरकारने खुलासा केला पाहिजे, एका जबाबदार मंत्र्याने खुलासा केला पाहिजे, निवेदन केलं पाहिजे अशी मागणी केली. त्यावेळेला तिथं उपस्थित संजय राठोड हे मंत्री होते, ते बोलायला उभे राहिले. मग त्यांना ते आठवण करून दिली जयंत पाटलांनी, अहो हे हनी ट्रॅपचं आहे, आणि मग ते जागेवर खाली बसले. मग एकनाथ शिंदे यांना ते पुढं ते त्यांनी ते विरोधकांचं समाधान करण्याचा केविलवाना प्रयत्न केला.
मग आता संजय राठोड काय, ते पूजा राठोड आत्महत्या प्रकरण, मग उद्धव ठाकरे सरकारमध्ये ते मंत्री होते, मग ते आरोप झाल्यामुळे त्यांना ते मंत्रीपद सोडावं लागलं होतं. आता पुन्हा ते मंत्री झालेले आहेत, त्याच्यातून ते निर्दोष सुटलेले आहेत, हा भाग वेगळा आहे. पण हे झालेलं आहे म्हणजे अशा प्रकारचं चालू असतं. मग आता आजी माजी मंत्री कोण कोण असू शकतात असं बोललं जात आहे की काही मंत्र्यांना वाचवण्यासाठी, म्हणजे जे मंत्री याच्यामध्ये अडकलेले आहेत या बहात्तर बहात्तर ही जी काही घटना आहे हनी ट्रॅपची, त्याच्यामध्ये मंत्री देखील आहेत. आणि जर हे सगळं कोर्टबाजी, सगळं F I R, police station हे जर सगळं आलं तर ते काय की ते सगळे तपासाचे धागे आणि मग ते कुठं जाऊन थांबेल, ते हा मंत्री आहे, हा माजी मंत्री आहे, हा आजी मंत्री आहे, इथं हा देखील हनी ट्रॅपमध्ये अडकलेला आहे. आता तो हनी ट्रॅपमध्ये अडकला याचा अर्थ काय झाला, तो कुठल्या तरी कामासाठी, कुठल्या तरी प्रयोजनासाठी हा तो लेदर करन्सीच्या मोहामध्ये पडला, असं त्याचा सरळ अर्थ झाला ना. मग त्याची जी जाईल आबरू ती वसूल कशी करणार, हा सर्व पक्षीय नेत्यांना प्रश्न आहे. म्हणजे आता तो उत्तर महाराष्ट्रातला मंत्री आहे का तिकडचा नेता आहे की अजून कुठलचा आहे, हा भाग वेगळा आहे. आणि त्याला त्याला त्यांना वाचवण्यासाठी हे सगळं केलं जात आहे. मग ती आता तक्रार जी एकमेव तक्रार ती ती मागे घेतली गेलेली आहे असं बोललं जात आहे. सगळे हे चमत्कारिक आहे, विस्मयकारक आहे. सर्वसामान्य माणसांनी काय करायचं आहे की जसं या तुमच्या ओ टी टीवर वेब सिरीज आपण बघतो, सिनेमांमध्ये आपल्याला बघायला मिळतं, हे जसं चालतं राजकारणी, कंत्राटदार, मग ते अधिकारी, बडे अधिकारी, पंचतारांकित हॉटेल, मग छुपे कॅमेरे, स्पाय कॅमेरा, अमुक धमुक हे सगळं बघतो, तसं प्रत्यक्षात घडत असतं. उलट त्या मनोरंजन म्हणून जे दाखवलं जातं त्याच्याही पेक्षा किती बिभत्स राजकारण, अर्थकारण हे चालू असतं, हे या प्रकरणातून सिद्ध झालेलं आहे. आणि हे महाराष्ट्राच्या आबरूचे धिंडवडे काढणारं प्रकरण आहे, ज्याची जबाबदारी या सगळ्या सर्व पक्षीय नेत्यांवर आहे. एकट्या devendrafadnavis यांच्यावर नाहीये, ती सगळ्यांवरती जबाबदारी, हे लक्षात घेतलं पाहिजे. मग आता जसं त्या pakistan ते कुरुलकर, जसं ती पाकिस्तानी महिला हे जे उदाहरण दिलं, त्यांनी जे गोपनीय कागदपत्र पुरवले, तसं महाराष्ट्र सरकारमध्ये जे काही कोट्यावधीचे कंत्राट, हजारो कोटींचे कंत्राट दिले जातात वगैरे, ती, ती काही माहिती इकडे तिकडे झालेली आहे का? किंवा एकमेकांचे गृह खात्यामधले अधिकारी याच्यामध्ये जास्त प्रमाणात अडकलेले, एसीपी आहे, डीसीपी आहे, पी आय आहे, तहसीलदार आहे, म्हणजे वेगवेगळ्या खात्यातले सुद्धा आहेत, पण जास्त करून पोलीस खात्यातले अधिकारी आहेत. मग पोलीस खात्यांची त्यांच्या हातामध्ये सगळी गोपनीय माहिती असते, प्रत्येकाची कुंडली त्यांच्याकडे तयार असते. मग ती कुंडली नष्ट करण्यासाठी त्यांना कुणी लालूच म्हणून लेदर करन्सी ऑफर केली आणि मग ती त्यांनी ती स्वीकारली, असं काही आहे का?
म्हणजे हे इतके भोळे बाबडे आहेत का, आम्ही हनी ट्रॅपमध्ये अडकलो असं म्हणून सुटका करून घेता येणार आहे का यांना? तर अजिबात घेता येणार नाही. बरं, ज्या हनी ट्रॅपसाठी ज्या महिलांचा वापर केला जातो त्या महिला ज्या आहेत त्यांना वापरलं गेलेलं आहे. मग आता समजा त्यांना वापरलं गेलेलं आहे किंवा हे जे सुरुवातीला मी सांगितलं की ती होमगार्ड महिला, तिला निलंबित केलं गेलेलं आहे, मग तिने पोलिसांचे सगळी नस न नस ओळखलेली अधिकाऱ्यांची, कोणत्या प्रकारचे अधिकारी किती प्रमाणात लाच घेतात, कशा प्रकारे राहतात, यांचे दोन दोन तीन तीन घरं कसे असतात वगैरे, म्हणजे काही अधिकारी यांचे परदेशात मुलं कसे असतात, हे कोणत्या ट्रिपला जातात, कुठंच मौज मजा करतात, हे सगळं त्या होमगार्ड असलेल्या त्या महिलेला माहिती होतं आणि तिने ते हेरलं. आणि मग तिने एकेकाची मैत्री करत करत असे सगळे ते धागे गुंतवले. मग तुम्ही या फाईव्ह स्टार मध्ये या, अमुक करा तमुक करा, आणि ते सगळं शूटिंग करण्यात आलं. आणि ते ते दाखवून पुन्हा काय केलं, त्या बाईनी खंडणी वसूल केली, कोणाकडून तीन कोटी घे, दोन कोटी घे, चाळीस लाख घे, पन्नास लाख घे, अशा प्रकारे ते केलं. मग आता ही एकटीच महिला एवढं कसं काय करू शकते? मग तिने अजून काही अल्पवयीन अल्पवयीन महिला असतील हे यांचा वापर केला. आणि मग ज्या वेळेला ब्लॅकमेलिंग करायचं आहे की तुम्ही या माझ्या ट्रॅपमध्ये अडकलेला आहात किंवा मी आता तक्रार करणार आहे की तुम्ही माझ्यावर आमिष दाखवून बलात्कार केलेला आहे, या या ठिकाणी केलेला आहे, हा त्याचा व्हिडिओ आहे, हे त्याचे फोटो आहे, मग आता हे काय करू ते सांगा. मग ज्या वेळेला कोर्ट या पोलीस ठाणे हे सगळं येणार म्हणजे वकील लागणार, मग एका महिला वकिला वकिलाची मदत घेण्यात आली. मग तिने ते ते सगळं खंडणी कशी ते काय भाव रेट काय ठरवायचा ते सगळं रेट ठरवून हे सगळं केलेलं आहे. तर असं हे सगळं चाललेलं आहे. आता सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, आता पोलीसच अडकलेले आहेत. आता गृहमंत्री म्हणून devendrafadnavis यांना याचा खुलासा करावा लागणार आहे. आणि मग जर एवढं मोठं सगळं घडवून देखील जर कुठंच पोलीस ठाण्यामध्ये नोंद नसेल किंवा काहीच नसेल तर काय आहे की प्रत्येक जण आपले हात वर करून करायला मोकळा आहे, म्हणजे होणार काहीच नाही, फक्त चर्चा होत राहणार. आणि जी ऑन the record काही नाही, म्हणून जर हे अधिकारी, राजकारणी, मंत्री, ठेकेदार जर आपली सुटका करून घेणार निष्ठा म्हणजे ते निर्धास्त होणार असतील तर त्यांचा बेशर्मीपणा हा त्यांना लखलाभ. महाराष्ट्रातल्या तरुण मना जे एम पी एस सी करून जे काही फौजदार होऊ इच्छितात, मोठमोठे अधिकारी होऊ इच्छितात, यू पी एस सी जे करत आहेत त्यांच्या समोर काय चित्र आहे? जे चांगले समाजसेवेच्या भावनेने राजकारणात येऊ पाहत आहेत तो तरुण वर्ग, त्यांच्यासमोर आपण काय वाढून ठेवतोय आणि आपण एकीकडे एवढ्या तत्वाच्या एवढ्या मोठमोठ्या गप्पा मारतोय, संस्कारक्षम महाराष्ट्र वगैरे हे सगळं हे किती खोटारडं आहे. म्हणजे खरे चेहरे कसे किती विदारक आहेत, जे बघवत नाही अशा प्रकारचं महाराष्ट्राला ते बघावं लागतंय, हेच करा. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.